भाजप काय काम करतो ते जर सांगायला गेलो ना तर मला पंधरा मिनिटं कमी पडतील, काहीच काम करत नाही.
आम्ही सर्व शिवसैनिक दिवस रात्र एक करून चांगल्या बहुमताने
जातीय राजकारण करतात, पण मला शब्द आहे, शिवसेना ही जातीपातीच्या पलीकडे
निवडून येणार हे मी आज गणपती बाप्पाच्या चरणी तुम्हाला सांगतो. आणि नक्कीच शिवसेनेचा विजय न भूतो न भविष्यती असा करण्यासाठी आम्ही सर्वजण एक दिलाने एक ताकदीने प्रयत्न करू आणि नक्कीच आमचे चारही उमेदवार भरघोस मताने
आंबेडकर सुद्धा खालून येऊन आहे, देशाची घटना त्यांनी लिहिली आहे. एक माणूस कोणाला कमी समजू नये, ज्याचे त्याच्या कर्तृत्वाने मोठं.
आपल्या शिंदे साहेबांचं ज्यावेळेला सरकार होतं अडीच वर्षामध्ये महिलांसाठी काय केलं, गोरगरिबांसाठी केलं, ते इतिहास आहे, ते सांगायलाच नको. आम्ही विकास करतो आणि साहेब आमचे कमी बोलतात, काम जास्त.
पूर्ण लोक तुमच्या सोबत असेल तरच होईल. कोणी म्हणतं आम्ही अपक्ष लढू, कोण म्हणतं आम्ही असं करू, तर त्या गोष्टी सगळ्या फेल फेल आहेत. आम्हाला कुणाचं नाव घेण्याची.
त्या भागवण्यासाठी आपल्याला सुद्धा आपला हक्काचा माणूस पाहिजे होता.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आज अंगारकी चतुर्थी, त्या अनुषंगाने आज महागणपती बाप्पाचं दर्शन या ठिकाणी सन्माननीय उमेदवार सुशीला भरत काळू भोईर यांच्या समवेत हनुमान शेठ ठोंबरे असतील, किसनजी जाधव असतील, गणेशजी जयपाल असतील, रमेशजी काटे साहेब असतील, सुखदेव पाटील असतील, जयश्री पाटील ताई असतील, या सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि इथून विजयाचं शिल्पकार होण्यासाठी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे सन्माननीय उमेदवार महोदयांनी. आणि त्या समवेत आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत की पुढची रणनीती कशी असणार आहे. ताई साहेब, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. तुमच्याकडे चालू आहे. सुशीलाताई, कसं बघताय आज बाप्पाचं दर्शन घेतलात, काय चैतन्य निर्माण झाले शरीरामध्ये आणि ती उमेद आपण विजयाच्या शिल्पकार होणार आहात का, कसं बघताय?
सगळे पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब, आमदार राजेश मोरे साहेब यांचा मी न- आशीर्वाद असू दे.
हा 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 बरं, उमेदवार झालात, पुढची कशी काय रणनीती असणार आहे?
हा. माझ
चौदा गावां चौदा गावांचा विकास.
चौदा गावा विकास करण्यासाठी मी प्रयत्न करीन. मी सर्वांना धन्यवाद.
येस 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 ओके ओके. आपल्या समोर जयश्री ताई, ताई उमेदवार नौके आहेत, तुम्ही विभाग प्रमुख आहात, महिला विभाग प्रमुख, कसं बघताय, कशी महिलांची तुम्हाला एकजूट साथ मिळणार आहे, कसं बघताय?
सर्वांना पहिले जय महाराष्ट्र. आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले सगळ्यांचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आपले लाडके आमदार राजेशजी मोरे साहेब आणि इथल्या प्रभागातील आमचे सगळे पदाधिकाऱ्यांनी मिळून आमच्या उमेदवारावर जे प्रेम दाखवलेलं आहे, त्यांना जे आमचे सगळ्यांचा अधिकृत उमेदवार म्हणून दिल निवडून दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद. त्या आणि आम्ही सांगू इच्छिते की आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला लाडकी बहीण योजना दिलेली आहे, पन्नास टक्के बसमध्ये सवलत दिलेली आहे, लेक लाडकी योजना राबवलेली आहे. त्याचप्रमाणे माननीय खासदार साहेबांनी आपल्यासाठी आपल्या गावांमध्ये विविध प्रकारच्या रस्त्यांची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. त्याच प्रकारे एवढ्या सगळ्या सोयी आपल्या इकडे झालेल्या आहेत. पण आपल्या ज्या लहान लहान मूलभूत गरजा आहेत त्या भागवण्यासाठी आपल्याला सुद्धा आपल्या हक्काचा माणूस पाहिजे होता. म्हणून आज आमचे उमेदवार आहेत सुशीलाताई, यांना आम्ही आमचे आमच्याकडून अधिकृत उमेदवार म्हणून आम्ही निवडून दिलेला आहे. आणि आम्ही असं त्यांच्यातर्फे आम्ही असं सांगू इच्छितो की ताई जेव्हा आमच्यासाठी महासभेत उभ्या राहतील तेव्हा ते आमच्या चौदा गावातील महिलांचा पाण्याचा प्रश्न सोडवतील, महिलांचा साठी प्रसूतीगृहाचा म्हणजे आरोग्याचा प्रश्न सोडवतील. असं मी त्यांना असं मी सगळ्यांना सांगू इच्छिते की आपले हे सगळे जे प्रश्न आहेत ते मार्गी लागण्यासाठी आपल्याला सगळ्यांना धनुष्यबाणाला जिंकून निवडून द्यायचं आणि सगळ्यात प्रथम आपला पॅनल आहे जो चौदा गावांचा चौदा प्रभाग क्रमांक चौदा हा पूर्ण निवडून द्यायचा, तरच आपल्या या योजना आहेत त्या सफल होणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ह्या होत्या जयश्रीताई, यांनी आता सांगितलं की उमेदवार प्रभाग क्रमांक चौदा मध्ये जेही चारही उमेदवार आहेत, चारही उमेदवाराला धनुष्यबाणावरती मतदान करायचंय आणि शासनाच्या ज्या नागरिक सुविधा आहेत, त्या योजना आहेत, त्या चौदा गावात आणि तुर्भे असेल, पावणे गाव असेल या ठिकाणी राबवायच्या आहेत आणि उमेदवार निश्चित जिंकून येईल असं त्यांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केलेलं आहे. प्रमुख किसनजी जाधव आहेत. जाधव सर, शिवसेना एक वादळ आहे आणि त्या वादळाच्या अनुषंगाने आज हनुमान ठोंबरे पण सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत साहेबांना सपोर्ट करण्यासाठी आणि त्यांच्याच अनुषंगाने मला वाटतं हे तिकीट मिळालंय, कारण त्यांचं कृपाआशीर्वाद हनुमान शेठ ठोंबरेचा नाव पण हनुमान आहे आणि त्यांनी सपोर्ट दिलेला आहे. सर, कसं बघताय आज शिवसेनेचं वादळ वाहत आहे, चौदा गावामध्ये कसं काय नियोजन असणार आहे? कारण खासदार आपलेच आहेत, मंत्री महोदय आपलेच आहेत, आमदारही आपलेच आहेत, मग चारही नगरसेवक आपले असू शकतात का? काय प्रभाव करणार आहात?
चौदा गाव हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि चौदा गावाचा पूर्वीपासूनचा इतिहास आहे की चौदा गावामध्ये शिवसेना ही कायम प्लस आहे आणि चौदा गावाचा विकास करण्यासाठी शिवसेना ही कटिबद्ध आहे. चौदा गावाचे आणि आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख नामदार एकनाथजी शिंदे साहेब हे लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ आहेत. आज त्यांना महाराष्ट्रामधून हा जो सर्वात मोठा किताब मिळालेला आहे त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे इन्फ्रास्ट्रक्चर मॅन आहेत आणि आमचे सगळ्यांचे लाडके आमदार आणि सर्व लोकप्रिय आमदार राजेशजी मोरे साहेब आहेत.
हे सर्व जे आमचे नेते आहेत यांच्या विश्वासाने आम्ही सर्व हे राजकारण करत आहोत, समाजकारण करत आहोत आणि ह्या सर्वांच्या आशीर्वादाने आमच्या सुशीलाताई भोईर आणि आमचे दुसरे तीन उमेदवार, एक सांगळेताई, एक सुरजकरताई आणि आमचे महेश कुलकर्णी, असे चारही उमेदवार आहेत. या चारही उमेदवारांना आम्ही सर्व शिवसैनिक दिवस रात्र एक करून चांगल्या बहुमताने निवडून आणू आणि हेच निवडून येणार हे मी आज गणपती बाप्पाच्या चरणी तुम्हाला सांगतो. आणि नक्कीच शिवसेनेचा विजय न भूतो न भविष्यती असा करण्यासाठी आम्ही सर्वजण एक दिलाने एक ताकदीने प्रयत्न करू आणि नक्कीच आमचे चारही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील. आज कोणी काही वल्गना करेल, आम्ही आणलं हे, तुम्ही आणलं हे, आणि काही लोक बोलतात आम्ही आता असं करतोय, आम्ही तसं करतोय. अरे तुम्ही असं काय करता? ज्यावेळी संपूर्ण लोक तुमच्या सोबत असतील तरच होईल. कोणी म्हणतं आम्ही अपक्ष लढू, कोण म्हणतं आम्ही असं करू, तर त्या गोष्टी सगळ्या फेल फेल आहेत. आम्हाला कुणाचं नाव घेण्याची गरज नाही. आमचं जे पॅनल आहे, शिवसेनेचं पॅनल आहे, ते आज आमची चौदा गावं, पावणे गाव आणि तोरबा स्टोर इथपर्यंत मोठा आमचा प्रभाग आहे. या प्रभागामधून सगळ्या मतदारा मतदारांनी असं ठरवलेलं आहे की शिवसेनेच्या चारही उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणायचं आणि ते गणपती बाप्पांनी आज आम्ही अंगारकीचं अंगारकी योग असताना आज गणपती बाप्पाकडे आम्ही दर्शन घेतलं, आमच्या उमेदवारांनी दर्शन घेतलं आणि आज आम्ही सुरुवात केलेली आहे.
साकडं घातलं.
तर ही सुरुवात नक्कीच आम्ही यशस्वी होऊ, त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही आणि आम्ही सर्वजण आमच्या उमेदवारांना भरघोस मताने निवडून आणू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवसाचं दिवसाची रात्र करू आणि स्वतः रक्त आटू, पण चारही धनुष्यबाण निवडून आणू, उमेदवार निवडून आणू आणि नवी मुंबई महापालिकेवरती ही शिवसेनेची एक हाती सत्ता आणू, असं किसन जाधव साहेबांनी सांगितलं. तर बघताय अं, दिवसाची रात्र एक करणार आहात. आज अं, अंगारकी संकष्टी आहे, चतुर्थी आहे आणि त्या अनुषंगाने आज अं, दर्शन घेतलात. कसं काय नियोजन असणार आहे? कारण अं, विरोधक को कम मत समजना, कारण ही अं, रात्र आणि दिवस वैऱ्याचा आहे.
नक्कीच आम्ही आमच्या गणपती बाप्पावर विश्वास आहे. आमचं त्या दिवशी सुरुवात आम्ही बाले गणपतीपासून केली आणि आज अंगारकी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पाचा आशा म्हणजे विघ्नहर्ता, म्हणजे आमच्या कुठलंच विघ्न येणार नाही हे तो आज आमच्या आशीर्वाद आम्हाला देणार आहे.
अरे अरे अरे.
राहिला विषय, आम्ही आमचा आमचा विजन आहे. तुम्हाला पत्रकार म्हणून तुम्हाला माहीत आहे या चौदा गावामध्ये आम्ही किती धावत असतो. मला आम्ही वयाच्या एकवीस वर्षापासून हा शिवसेनेचं आम्ही काम करत असतो, प्रत्येक सुखदुःखात असतो. आणि आज जे आमचे पॅनेल आहे शिवसेनेचा, माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांत शिंदे साहेब, नरेशजी म्हस्के साहेब, आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्या आशीर्वादाने हा आमचा पॅनेल झाला आहे. अ मध्ये आमच्या सुशीलाताई भोईर आहेत, ब मध्ये सविता सांगले आहेत, क मध्ये शारदा तुलस्कर आहेत आणि ड मध्ये आमचे महेश कुलकर्णी आहेत. असे चांगला पॅनेल बनवला आहे. मग काही लोक सांगतात जातीय राजकारण करतात.
पण मला शब्द आहे, शिवसेना ही जातीपातीच्या पलीकडची आहे. एकनाथ शिंदे साहेब सांगतात, मी जात मानत नाही, आमचा फक्त जो आमच्यात येईल तोच आमचा बंधू, कारण आम्ही जात मानत नाही. शिवसेना हा नेहमी भगव्या झेंड्याशी जो आमच्यावर येईल तो आमचा माणूस. काय लोक काय काय लोकांनी अपप्रचार चालू केला आहे, कोण झोपडपट्टीतले आहेत, ते आहेत, पण साहेब हा माणूस आहे. माननीय बाबासाहेब आंबेडकर सुद्धा खालून येऊन आज देशाची घटना त्यांनी लिहिली आहे. एक माणूस कोणाला कमी समजू नये, ज्याचे त्याच्या कर्तृत्वाने मोठा होत असतो, आशीर्वादाने कोणाचे मोठा असतो. म्हणून आजचा दिवस असा आहे, गणपती बाप्पाला एवढं सांगतो की आम्ही आम्हाला कोणावर टीका करायची नाही, टिप्पणी करायची नाही. आम्ही आमचं विजन घेऊन, आमच्या कामाचा विजन घेऊन, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, यांचा सर्वांचं विजन घेऊन आम्ही चाललो आहे. आणि याच अनुषंगाने आम्ही विजय आमचा नक्की होणार आहे. आणि येणाऱ्या सोळा तारखेला गुलाल हा शिवसेनेचा होणार, चारी चारही उमेदवार जिंकणार आहे. आणि आमची लोक शिवसेनेची अशी लोक अशी आहेत ते आम्ही उमेदवार बघत नाही, फक्त आम्ही बघतो तो धनुष्य धनुष्यबाण एकच.
तीरकमान धनुष्यबाण.
एवढे बोलून थांबतो.
ओके, तीरकमान धनुष्यबाण हेच आमचे म्हणजे काही मतदार आहेत ते बघतायत. आपल्या समवेत हनुमानजी ठोंबरे आहेत, हे विकासाचा कार्यसम्राट, विकासाचे महामेरू आणि कार्यतत्पर सरपंच आहेत आणि माजी उपसरपंच सरपंच आहेत. महोदय, कसं बघताय, जसा खुणीचा विकास केला चौदा गावासाठी तुम्ही खूप काही झिजलेला आहात, कारण भरत काळू भोईरांची साथ दोघांची मैत्री आहे आणि ती मैत्री तुम्ही शेवटपर्यंत निभावली आहे, त्यांना तिकीट मिळून दिलेले आहे. पण आता जिंकण्यासाठी काय व्यूहरचना तुमच्याकडे आहे का?
मी आज इथे चौदा गावामध्ये ह्यासाठी आलेलो आहे की चौदा गावातील जे कामगार होते, समान काम समान वेतन, या कामगारांसाठी आम्ही खूप लढलो.
पाठीमागे ना, पाठीमागे.
दिल्लीपर्यंत आम्ही गेलो खासदार साहेबांना. त्याच्यानंतर जो आम्ही फॉलोअप घेतला त्यानंतर भरत शेठ पण माझ्या बरोबर होते, जयपाल साहेब होते, सुखदेव शेठ होते. आम्ही कामगारांसाठी खूप काही केलं आणि बोलतात ना नाईन्टी नाईन पर्सेंट कामगारांचं काम झालेलं आहे. आणि मी कामगारांना एकच ग्वाही देतो की आपला जर इथे चौदा गावामध्ये जर भगवा फडकला, धनुष्यबाण जिंकून आला, तर कामगारांसाठी अजून आम्ही जिंकून राहिलेले जो काही काम असेल तो आम्ही तडीस नेऊ, ही मी ग्वाही देण्यासाठी इथं आलेलो आहे. आणि विकासाचं तर सांगायलाच नको, शिवसेना हा विकासकच आहे आणि आम्ही सर्व भरतशेठ भोईर यांच्या पाठीशी आहोत. फक्त तुम्ही जिंकून द्या विकासाला, ते सुद्धा तत्पर आणि आम्ही सुद्धा राहणार आहे आणि आम्ही दिलेले शब्द पाळणारे लोक आहोत.
तुम्ही पाठीशी आहात, पण भरत शेठ भोईरांना किंवा तुमच्या शिवसेनेच्या चारही उमेदवारांना भाजपाचं तगडं आव्हान आहे, कारण संत वाते कृष्णामाई असं भाजपाचं काम आहे, चुंबडू में कोंबडी.
काय माहितीये का, राज्यात देशात महायुतीचं सरकार आहे, मी टीका करणार नाही, पण भाजप काय काम करतो ते जर सांगायला गेलो ना तर मला पंधरा मिनिटं कमी पडतील. काहीच काम करत नाही.
समजलं का? आम्ही आम्ही बोलून नाही दाखवतो, काम करतो पण आणि बोलतो पण, पण आम्ही काम करतो. किती तगडं आव्हान असू दे, पण आम्ही आम्हाला इथं कोणी जर जातीपातीचं राजकारण जर आमच्या उमेदवार करत असेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे जयपाल साहेबांनी की आमचं शिवसेना जातपात मानत नाही, फक्त भगवा, आणि आम्ही कट्टर हिंदू आहेत आणि आम्हाला सांगायलाच नको विकास काय करायचा असतो, तो इतिहास आहे. राज्यामध्ये आपल्या शिंदे साहेबांचं ज्यावेळेला सरकार होतं, अडीच वर्षामध्ये महिलांसाठी काय केलं, गोरगरिबांसाठी केलं, ते इतिहास आहे, ते सांगायलाच नको. आम्ही विकास करतो आणि साहेब आमचे कमी बोलतात, काम जास्त करतात.
नवी मुंबई महापालिकेचे जे काही वि- विकासाचे महामेरू म्हणले जातं, परंतु आता शिंदे साहेब असतील, शिंदे साहेबांच्या माध्यमातून नवी मुंबई महापालिकेवरती महापौर शिवसेनेचा बसेल का?
शंभर टक्के बसायलाच पाहिजे. कारण का माहिती आहे, या चौदा गावामध्ये सुद्धा किती विरोध होता महापालिकेला. आज शिं- शिंदे साहेबांनी, आमच्या खासदार साहेबांनी शब्द दिला आणि तो पाळला. खूप लोकांचा विरोध होता. हेच बीजेपी वाले सुद्धा चौदा गावांना काय बोलत होते तुम्हाला तुम्ही लक्षात आठवण असेल पत्रकार बंधू कांबळे साहेब, हा ही घाण आहे असं बोलत होतं, पण ही हे चौदा गावांनी या बीजेपीला दाखवून द्या विकास काय असतो तो, आणि त्यांचा शब- शब्द आहे ना तो तो त्यांना कसा रिटर्न जाईल त्याचं काम हे चौदा गावच्या लोकांनी करायला पाहिजे.
हे होते हनुमानजी ठोंबरे यांनी आता सांगितलं की नवी मुंबई महानगरपालिकेवरती भगवाच फडकणार आणि धनुष्यबाणाचाच बटन दबणार आणि धनुष्यबाणाचाच म्हणजे शिवसेनेचाच महापौर होणार. विरोधकांनी कितीही गण वनगणना केल्या तरी विरोध विरोधकांनी जे चौदा गावाबद्दल बोललं होतं ते पुन्हा अधोरेखित करावं लागेल आणि या ठिकाणी नवी मुंबई महापालिकेवरती फक्त आणि फक्त शिवसेनेचाच भगवा फडकेल असं हनुमान शेठ ठोंबरे यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केलेलं आहे. दर्शक बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.